समस्या म्हणजे कि म्हसा म्हणजे समस्या चला तर जाणून घेऊया या विषयावर श्री नारायण राठोड यांच्याकडून नमस्कार हा नारायण राठोड एक कौन्सिलर आणि पत्रकार म्हणून काम करताची स्थिती कशी असा याबद्दल मला बोलवून मुख्य म्हणजे रस्ते रस्ते जे असतात ते पहिला खरोखर एक उत्तर एका आमदारांनी म्हटला बरे रस्ते खेळले पळचे गोयंतर ते मपश्यातले खुद्द काही आमदारच जर अशी टीका तर जनता किती करते आणि जनतेक हे भोगचे पड सगळे रस्ते फुडलेले असतात दामदार घालता म्हणून आमच्या आमदारां सांगलेलं जोशी डिसोजा आमचा आमदार असा त्याने सांगले की सगळे रस्ते हॉट मिक्स हॉटमिक्स म्हणून का एक दोन रस्ते खे तरी केले असे परंतु त्यानंतर मुख्य भागातल्या रस्त्याकडे दुर्लक्ष असा रस्ते सायडीसून फोडलेले असतात पादचारी जे असतात चलून वचपी लोक आहात एकदम घातक असे रस्ते असतात ह्या रस्त्यांचे डांबीकरण पावसा पेली जाऊ जाय पण जायतशी चिन्ह दिसतात हा स्वतः खोर् हाचा रस्त्या होऊनके पडलेल्या कारण थीसर स्कुटर कलंटली आणि हा स्कुटरी वेळेला पडलो माझा आत फ्रॅक्चर झाला ही गोष्ट आदारांके सांगली आमदार म्हणून आपण आठ दिसांनी करता आज बावीस तीस जाऊन गेले काय झाले ना रस्त्याक डांबर पडू ना आणि थंय हाडून माती सुद्धा कोणी घातली अशी परिस्थिती आता मपशान वीस वॉर्ड असतात वीस कौन्सिलर आहात वीस कौन्सिलरा पैकी काही जण आपल्या वॉर्डा ते पळता असतातले पण त्यांची जबाबदारी असा बांच्या वॉर्डांनी किती चलतं ते पण आमदाराच्या घाना घालून किंवा आपल्या पालिकेच्या बैठकीत उप आणि त्यांचे डिसिजन घेऊन आणि काम करू लाव मला दिसना इतके ॲक्टिव्ह करून काम करतात प्रत्येक जणात आपल्या समस्या मांडतात मिटिंगे पहिला म्युन्सिपाल्टीच्या पण जनरल पब्लिकेच्या संदर्भात कोण दिसना हे झाले रस्ते त्यानंतर पूर्व जे काम असं पावसापूर्वी जे काम करून घ्या खोळ उसकाप तिथून व्यवस्थित पावसाचे पाणी वतले अशी व्यवस्था करा त्याकडे अजून लक्ष दिले ना आणि सगळं खोळं तसंच आहात पाऊस पडलो जाईत बहुतेक पंधरा वीस तारखेक पाऊस पडता आणि आता पेपर त्याप्रमाणे तेरा ते पंधरा तारीख पर्यंत पाऊस पडपाची शक्यता आता व पावस पडत सगळीकडे उदकच उदक किंवा कोणाच्या घरात तरी उदक सोडतले हे जाऊन जायना म्हणून म्युन्सिपाल्टी दक्षता घेऊन म्युन्सिपाल्टिटीचे कामगार जर पो जाय जाईत हा नगर सेवा वि अरे बाबा आज म्हणले झाडूली रस्त्यावर झाडू मारलेली दिसणार ना इलेक्शनाच्या कामां घातल्या काही जणां खळयो उसपिता थंय घातल्या पण खळयोच उसपूक ना आणि झाडू मारपाचे काम जे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात की शहर स्वच्छ असं म्हणून आणि सरकार आमचे म्हणतात नितळ गोय स्वच्छ गोय ही घोषणा वाऱ्यारच उरली कोण लक्षात घालिना हे दुःख दिसतं म्हाका आता आमच्या मार्केटाकडे उभ्या म्हापसा मार्केट जे उत्तर गोव्याची आर्थिक राजधानी आमी म्हणटा हांगासर करोडोनी रुपयांची उलाढाल डेली जाता आठवड्यात कितकेशेच जाता आणि महिनोभर करोडोंचे उलाढाल ह्या म्हापसा शहरात जाता परंतु मापसा शहराची दयनीय अवस्था पहिले जात घडवून येतात पोर्तुगेजांनी मपशान एक बाजार बरो बांधला वेल प्लॅन मार्केट महाराज दिले पृथ्वीज दिल बरो असे तो असं म्हणून परंतु तेणी बरे काम केले ते म्हणजे बरं म्हणजे पण त्या मार्केटाची आज वाट लागली एका लायनीन सगळे तरेतरेची तरे वस्तू आसताल्यो पण आज ते ना मापशा मार्केटातली दुकाना भरतीत चलतात आणि मार्केटाची वाट लागल्या त्याचप्रमाणे मापशा मार्केटातले जे रस्ते असतात ते विक्रेत्यांनी व्यापलेले आहात ते बी चढ करून बिगर गोमंत्री गोव्या भयले लोकांनी रस्ते असे आडयल्या आणि ते थे धंदो करतात आणि दोंगरा जागेवर घरा बनतात सुशेगा त्यांना धंदा करून मिळता घरा बांधून मिळता त्यांच्या गावातल्या फॅमिली आणून त्यांच्या नाना दौरल्या आणि मापशाचे स्वरूपच सगळं बदलून गेला या मार्केटामुळे मार्केटात जर सुसूत्रता असली जाय झाल्या ह्या गोष्टी घडचे ना आता कोणी यावे आणि टिकली मारून जावे ते म्हणतात पण त्याप्रमाणे कोणी येऊपचे हा जोडपचे घरा बांधपचे सुशेगात राहपचे आणि मतं मिळपा खात मागीर त्यांचे आम्ही पाया पडपचे अशी परिस्थिती असा पण महशा हे मापशेकरांचे बाहेर लोकांचे झाले आहात हेच्यात लक्ष देऊ जाय मपशा मार्केट नीट एटकेट करू सगळे रस्ते खणलेले असतात जी धूळ जाता ती सगळी धूळ जे जिन्नस खाऊच वस्तू बाजारात विकतात बस ते बसलेले असतात ते आम्ही खातात आमच्या पोटात धुळ वात आणि वयता दुकानदार बाबडे तकले हात मारून बसल्यात रस्ते खणल्यात आणि जी माती ही धूळ त्यांच्या हे वस्तूंचे पडतात आणि वस्तू पिड्ड्यार जाता कोणाक सांगतले आमदारांना स्वतः जाय इलेक्शना वगैरे आमदार भोवला असतो त्याने पहिला पण ते बेगीन सारखे कर मार्केटात डांबात पडत ते मला काही दिसत तालचाल ना काही दिसा पहिली रस्ते घडले ती हे आपले घालपा घालपाल रबर घालपाच्या खाती जे हाडून राशी मारलेलो देव मा राशी मी कमी झाल्यात परंतु डांबर घालत दिसना अजूनपर्यंत प्रयत्न जातात ह्या मपशसा मार्केटाकडे आमदारां आणि विषय कौन्सिलरांनी मनपूर्वक लक्ष देऊन काम करून जाय पावसा पहिली जर जायत जर त्यांना देव देव बरे म्हणून म्हणू देव बरे करू असं म्हटले किंवा लोक म्हणतले शेतातले लोक आपले उत्पन्न किती असा ते हाडून हा विकूक सोडतात बसपास जागो ना काल शुभ्रात्रीचा बाजारात गेल्लो रोकडे लोक कसे तरी बसल्यात वाकडे तिकडे त्यांना जाग्यावर घेवच्याकडे जायना हा नगरसेवक अस हो स्वतः भोवून लोकां जाग्यावर आले काम करून घेताले आज ती परिस्थिती ना आमचेकडे कामगार खूप वाढल्या मार्केट इंस्पेक्टर जे असतात आमच्याकडे तर एकच मार्केट इंस्पेक्टर पण सगळी कामं आम्ही त्याच्याकडे करून घेतालो आज परिस्थिती ती ना ती जाग्यावर घालून जाय तिसरी गोष्ट महाशात पार्किंग तो प्रॉब्लेम सगळ्यात वडला कोणी जर बांबडं बाजारात माल भरून येतो त्याला ती स्कुटर पार्क करता खात त्या पैसे फारीक करचे पडतात पण ती जागा जी असा पार्क कर ती जागा व्यवस्थित ना पैसे घ्या तुम्ही पण जागा तरी बरी वाहन पार्क करत जाय त्याला हंग जागा, जागा बाद ना पार्क युअर व्हेिकल हिअर असे खंयच बोर्ड ना नो पार्किंगचे बोर्ड सगळीकडे दिसतात हे सरकारन लक्षात घेऊचे आमदारां लक्षात घेऊचे पार्किंग समस्या सोडोवपाचो प्रयत्न करतो आमचे माननीय संदीप फळारी ज्यांना नगराध्यक्ष असले ते सद सांगतले आम्ही मल्टी पार्किंग व्यवस्था म्हणून मल्टी पार्किंग व्यवस्था त्यांचा प्रोजेक्ट असा तो दिसला आणि फक्त ज्या जाग्यावर वाहनं पार्क करतात त्यांचे पैसे घेतात बाकीच्या लोक तर यो बाजारात येऊपतात व्यवस्था दाची आणि महापशेकरांची आणि जे बार्देशातले लोक जे टुरिस्ट हा येतात त्यांची वाहनं दोघांची व्यवस्था करत पैसे घ्या तुम्ही पार्किंग फीज घ्या परंतु बऱ्याच सुविधा दिया ते जापशान डाऊन टाउन स्कीम म्हणून करपाची कर ज्या जागेवर मत्स्यन सर्कस येत आणि त्या जागे जे वडले ओपन स्पेस आीट आता डाऊनटाऊन हाडपाचे प्रयत्न माझे आमदार स्वर्गीय फ्रान्सिस डिसोई यांच्या केले तो प्रोजेक्ट जाल्लो सुद्धा तयार परंतु तो कियाक शिरताला नको पण आता ज्या आमदारांना हातीन घेऊ ना त्याचे उल ना एक सांगितलं त्या त्यावेळेला तो आमदार पत्रकारांना गावच्या समस्य समस्या विचारतो खरं घडला काय म्हणून विचारतो आणि त्यानंतर ते सोडवण्याचा प्रयत्न करतो आपले समस्या सांगतो सरकारात किती त्रास जाता असं जे केल्या उपरात ते पत्रकारांनी थापून हा था। वगैरे सांगतो आम आज आमचा आमदार आपोय सुद्धा ना विचार कुस करना आणि समस्या ना लोकांच्या समस्या जाणून घेणार त्यामुळे लोक दुर्लक्षित उरतात अनेक सांगाची गोष्ट म्हटल्या उत्तर गोव्यात म्हापसा हे कलाकारांचे माहेर घर म्हणतात तसेच म्हापसा आणि सराउंडिंग एरिया जे आता सरावडींग परिसर जो आता कलाकारांची खाण म्हणून ओळखतात खच्या खे, खेड्यात पुढ्यात नाट्य कलाकार आहात संगीत कलाकार आहात भजनी कलाकार आहात या कलाकारांक एक स्थान त्या खातीर रवींद्र भवन पण गेले वीस पंचवीस वर्षां प्रयत्न चालू असतात एप्लिकेशन सरकाराक दिले आता कलाकारांनी अडीच तीन हजार सांनी करून कलाकारां तर्फे ॲप्लिकेशन नारायण कडेकर यांच्या सबमिट केले पण त्या एप्लिकेशन तो विचार जाऊ ना मपशान रवींद्र भवन बांधपची आमदाराची इच्छा ना लोक फाटल्या लागल्या म्हणून खरी खुचरी जागा घेऊन प्रयत्न चालला पण त्याप्रूवल अजून मिळ ना आणि मपशान माझ्या हयातीने तरी रवींद्र भवन बांधून जायचं काही दिसणार ते तेनी कोई ते लक्ष घालून करचे कलाकारा खाती एक बरे व्यासपीठ दिवचे त्यांची व्यवस्था करची असे दिसतं आमदारां लोकांच्या समस्या जाणून घेऊन काम करते तरच तो लोकप्रिय आमदार जाऊ शकता आणि ते आणि महापशेचे बरे करचे असेल दिसता धन्यवाद